मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माढा तालुक्यातील पूरग्रस्त भागाचा दौरा केला. त्यामध्ये सीना, दारफळसह इतर भागांची पाहणी करून पूरग्रस्तांशी संवाद साधला. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपण पुरात अडकलेल्या लोकांचा जीव वाचवण्याला प्राधान्य देत आहोत. बचाव कार्य जवळपास पूर्ण झालं आहे. त्यानंतर आता त्यांना सर्वतोपरी मदत करणं गरजेचं आहे. मदतीचा आकडा अजून जाहीर केलेला नसला तरी पूरग्रस्तांना प्राथमिक मदत देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्राथमिकता आहे असं सांगितलं आहे.
मुख्यमंत्री आले होते, आपण काल मागणी केली, एअरलिफ्ट झालं, काय कंडिशन आहे, काय आता?
नाही, बऱ्यापैकी लोकांच्या अडचणी तर समजून घेतलेल्या आहेत. लोकांच्यावर आलेलं संकट हे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी स्वतः पाहिलेलं आहे. लोकांनी त्यांच्या भावना त्यांच्याजवळ व्यक्त केलेल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका बिलकुल लोकांना मदत करण्याची आहे. वेळ पडली तर निकष यात बसवून आणि वेळ पडली तर निकषाच्या पलीकडे जाऊन मदत करायला लागली तरी या लोकांना मदत करायची भावना माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. आणि त्या अनुषंगानं आता बऱ्यापैकी लोकभावना समजून घेतल्यानंतर आहे. आता जिल्ह्याच्या मुख्यालयात आलेली मदत लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे आणि त्या अनुषंगानं सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
रेस्क्यू ऑपरेशन संपलंय, कारण जे काल राहिले होते.
रेस्क्यू ऑपरेशन बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजून काही ठिकाणी करायला त्याची आवश्यकता आहे आणि त्या लोकांना बाहेर काढलं जाईल आता. आणि बहुतेक ज्या ज्या अडचणी होत्या रेस्क्यू करण्यामध्ये त्या संपलेल्या आहेत आणि बहुतेक लोकांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
पूर अनपेक्षित होता, पण जे काही सांगोबा इथला पूल असू दे किंवा वाकाव इथला पूल असू दे, करण्याची मागणी होती, त्याच्यावर आपलं काही?
नाही, बिलकुल असा मोठा पाऊस आला किंवा मोठं पाणी आल्यानंतर अशा मागण्या होतात, पण आपण पाहतो की त्या पुलाची खरं आवश्यकता आहे. काही ठिकाणी पुलाची उंची खूप कमी आहे, तेव्हा अनेकदा त्या ठिकाणी पावसाचं पाणी येतं आणि लोकांच्या अडचणी होतात. आता तर बऱ्यापैकी वाहून गेलेलं आहे. त्यामुळं या ज्या नित्याच्या दैनंदिन आवश्यकता आहे त्या पुलाची, ते पूल होणं आवश्यक आहे, तशी मागणी लोकांची आहे.
एक हेक्टरी काही आकडा जाहीर केलाय मदतीचा?
हेक्टरी आकडा जाहीर या ठिकाणी केलेला नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांची पहिली प्राथमिकता आहे की पहिल्या टप्प्यातली मदत जावी आणि त्या अनुषंगानं अतिरिक्त जी मदत देता येईल ती द्यायची भूमिका सरकार घेईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.